आदर्श आम्ही आचारसंहितेचं सन्मान केला, आम्ही कायद्याचा सन्मान केला आणि यांनी खोटं नाटक करून आमचे लोक गुंतू नये, कारण हे लोक जणून पाटावर इकडे तिकडे हिंडले होते. मग गोरगरीब लोक लांबून येणार, यांनी दगडफेक गाडी करू नये, यांनीच फोडू नये, यांनीच गुंतू नये, यांनीच कायदा सुव्यवस्था बिघडू नये. पाड्यावर बी हे एकामेकाला टाकील्यावर एकामेकाला शेत देणार, हे टाकल्याशिवाय का आता तुम्हाला सांगतो निवडून येणारा टाकणार आणि पडणारा बी टाकणार, हे दोन यांच्या टाकाटाकीत हे होऊ शकतं, हे डाव आहे. आणि आम्ही मागं मग घेतलंच नाही, पण डाव ओळखला की मराठ्यांना एवढी संधी यांना सरकारला मराठ्यांना गुंतवायची, तर मग आचारसंहितेचं पालन करू.
त्याच्यामुळे तुम्ही पण दोन पावलं मागे घेतले.
पुढं काय करशील आठ तारखेला? आता आम्ही तर हे न्यायालयात प्रश्न विचारणारच आहे.
तर आठ तारखेला सुरू होणार कोणत्या
परवानगी दिली तरी बी नाही दिली तरी गोळ्या घातल्या तरी फक्त मराठा समाजाला आयबीएन लोकमतच्या माध्यमातून माझी हात जोडून विनंती आहे की चार जूनला आमरण उपोषण होणार, हे आता आठ जूनला होणार आहे. काही अडचणी आल्या होत्या, मराठा मोठा व्हायला लागला की फितुरी होती, हे मागेही ठरलेलं आहे, पुढेही फक्त मराठा समाजाला हात जोडून विनंती, चार जूनला अंतरवालीत येऊ नका. आमरण उपोषण हे आठ जूनला होणार आहे दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजता. कोणीही काही निवेदन फवेदन दिले असले तर बोलू नका, सोडून द्या. आणि आपण गिनित नाही त्या गोष्टीला, निवेदनाला कोणी बोलू नका, शांत राहा. निकालात बी कोण पडला कोण निवडून आला अजिबात मराठा बांधवांनी बोलायचं नाही, पोस्ट टाकायचे नाही, काय करायचं. सरकारने किती संकट माझ्या पुढे उभा करून द्या, मला किती हरायचा प्रयत्न करून द्या, चार दिवस फक्त उपोषण पुढे ढकललं, सरकार हादरलं. सरकार शंभर टक्के मराठ्यांपुढे गुडघे टेकले, सरकार शंभर टक्के गुडघे टेकले. यांनी आपले लोक टाकायला सुरुवात केली, मराठा पुन्हा जिंकलेला आहे. मी मराठ्याला आरक्षण देऊन जिंकल्याशिवाय सोडत नाही, तुम्ही काळजी करू नका, फक्त तुम्ही शांत राहा, कोणाला बोलायचं नाही. माझ्याकडून सगळ्याला शांततेचं हात जोडून आव्हान आहे, सगळ्यांनी शांत राहा, काहीच करायचं नाही, महिनाभर बघू कोण काय करतंय काय नाही, शांत राहा. आणि कोणालाही फोन करू नका, कोणाकडे जायची गरज नाही, काय नाही काय नाही. हे आपल्यात नव्हते असं सोडून द्यायचं, समाजात नसतेत काही काही, शांत राहायचं. ही माझी हात जोडून विनंती आहे. चार जूनला इकडे येऊ नका, आपण आठ जूनला आमरण उपोषण करणार आहे, ही सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. काही कारण आले तर आता आपणही उद्या त्याला आपले वकील बांधव सुद्धा मान्य न्यायालयात जाणार आहेत. मान्य न्यायालयाने आपल्याला याच्या अगोदर न्याय दिलेला आहे. मागच्या सभेला परळीच्या टायमाला सभेला असंच झालं होतं, त्यावेळेस दिलं, आपण मुंबईला निघालो त्या टायमाला सुद्धा आपला मोर्चा येऊ नये मान्य न्यायालयाने सांगितलं होतं येऊ द्या. आपलं आमरण उपोषण करताना सुद्धा मान्य न्यायालयाने आपल्याला न्याय दिला की आमरण उपोषण कोणी थांबू शकत नाही, त्यांचा अधिकार आहे, त्यांना तो द्यावाच लागणार आहे. त्यात त्यांना त्यावेळेसही मान्य न्यायालयाने झापलं होतं. यावेळेस सुद्धा आपण लगेच कोर्टात जाणार आहेत, आपण परवानगी घेणार आहेत आणि मिळाली परवानगी शंभर टक्के न्यायालय आपल्याला न्याय देणार आहे. पण प्रशासनाला आणि शासनाला सरकारला सांगतो, तुम्ही परवानगी दिली नाही दिली तरी आठ तारखेला पठ्ठ्या बसलाच म्हणून समजा, तुम्हाला यश नाही येऊन देणार मी. हा, सरकारला नाही, मुख्यमंत्र्याला नाही, गृहमंत्री, तुम्हाला यशच नाही येऊन देणार मी जिंदगीत.
निश्चितपणे या ठिकाणी बघितलं आपण मनोज जरांगे पाटील यांनी सविस्तर भूमिका मांडलेली. आचारसंहितेचा सन्मान म्हणून मनोज जरांगे पाटील.